नमस्कार मित्रो. Radha, लेखिका अरूणा ढेरे. Radha आली आहे इथे या राजमंदिरात? खरंच? म्हणा प्रतिहारीनं सांगितलं तेव्हा. कृष्णानं अस्वस्थपणे केसातून हात फिरवला. न राहून तो आपल्या कक्षाभर निघाला. एवढ्यात ती आली. द्वारापाशी एकदा थबकली. तोही स्तब्ध उभा. प्रतिहारी मागे सरकून दिसेनासा झाला. किती दिवसांनी पाहतो आहे तिला. आ दिवसांनी कसलं, वर्षांनी, युगाने म्हटलं तरी चालेल. जरी राधाच आहे यावर विश्वास ठेवायचा झाला तर फार बदलून गेली आहे. ती पुढे आली. अगदी त्याच्यापासून चार हातावर येऊन उभी राहिली आणि एकदम हसली. काय बघतो आहेस? हनवटी उचलून तिने विचारलं. हे हसू तुझं अगदी बदला नाही बघ राधे. इतकी म्हातारी व्हायला आलीस तरी तशीच हसते आहेस, चौदा पंधरा वर्षाच्या पोरीसारखी. आणि ते हनवटी उचलून प्रश्न विचारणे तसंच आहे. तू तीच आहेस. प्रश्न चुकला तुझा. मी काय बघतो आहे ते तर तुला माहीत आहे. माहिती होतच पूर्वीपासून. किती बघतो आहेस असं विचारायची तुझी सवय. ती एकदम थरथरली. म्हणजे तू विसरला नाहीस? कृष्ण हसला. कधी भेटू तुला सांग, आणि कुठे? तसाच मन कवडा आहेस रे अजून. खरंच भेटशील? अरे तेवढ्यासाठी तर आले मी. इतकं अंतर एरवी. उद्या समुद्राकाठी असंच दिवे लागणीनंतर तिथे एक देऊळ आहे बघ, छोटंसं. तू थांब तिथे. तुला येता येईल? राजा आहेस म्हणून म्हटला. कृष्णानं तिच्यासाठी आसन सारखं आणि बाहेर हाक दिली. सेवक धावत आला. त्यांना सूचना दिली. नको कृष्णा, आता काही नको, मी निघते. मला माहीत आहे इथं द्वारकेला येणं आणि माझ्याकडे इथं येणं यासाठी केवढं काही ओलांडलं आहेस तू. धीर करून मी तुला इथं थांबवत नाही आहे. फक्त सेवकानं दुधानं भरलेला पिला तिच्या पुढ्यात धरला. डोळे उचलून तिनं एकबार कृष्णाकडं पाहिलं आणि हात पुढे केला. पण तिचा हात पिल्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी कृष्णानं त्वरेनं तो तबकातून उचलला होता. सेवक मान लवत बाहेर गेला आणि Radha हसली.
मला ओशाळू करू नकोस असं, घे. त्यानं तिच्यापुढं धरलेला पेला तिनं सहज ओठाला लावला, न बोलता. मग उठून ओठ टिपत म्हणाली, येते रे. आणि झटकन पाठ फिरवून आली तशी गेली सुद्धा. अजूनही विश्वास बसत नाही की ती आली होती इथे. कृष्णानं पेला हातात धरला, स्वतःचीच एक सुस्कारा सोडला. पण हा रिकामा पेला तेवढं सांगेन, तू दिलंस तर वीज देखील घेईन मी कृष्णा, म्हणायची नेहमी. आणि आता तरी काय दूध थोडंच प्यायलं तिनं. चाहूल लागले म्हणून त्यानं पाहिलं. रुक्मिणी केव्हा आत आली होती आणि त्याला कधीपासून तसा पेला हातात घेऊन उभा असलेला निकत होती कळलं नाही त्याला. त्याचं लक्ष गेल्यावर ती ग्लान हसली आणि तिनं सेवकाला हाक मारून रिकामा पेला घेऊन जाण्याची खूण केली. थोडा वेळ मी एकटा थांबू रुक्मिणी, फार दमलो आहे, मग येतो मी भोजन कक्षात, कृष्णानं म्हटलं. रुक्मिणीने उत्तर दिलं नाही. गवाक्षातून लांबवर द्वारकेतले दिवे उजळलेले दिसत होते. समुद्र समांतर पसरलेली ती चिमुकली नगरी लक्ष दिव्यांनी चमचमत होती. पाण्यावर दाट काळोख होता आणि ती लाटालाटाने द्वारकेवर पसरत होती. हवेला त्याचे किंचित कडू, किंचित मिरमिरीत अशी चव होती. गवाक्षातून काळ्या वाऱ्याचा एक झोत झनदिशी आत आला आणि रुक्मिणी शहारली. अर्धवट अस्वस्थपणे, अर्धवट आश्चर्यानं तिच्याकडं पाहणाऱ्या कृष्ण शेजारी बसत तिनं विचारलं, कालिंदीवरून वाहणारं वारं कसं असायचं हो? ना वाऱ्यासारखं कडू आणि खारं तर नक्कीच नसेल ते. नव्हतंच ते असं. ते नेहमी निळाशार असायचं, काळं नव्हतं कधी. गर्द गर्द निळं आणि त्याला वास यायचा एक प्रकारचा, अगदी हलका पण गोड वास. कसा होता ते सांगता नाही यायचं. तो गोडपणा काही निराळाच होता बघ. पण एकदम तू हे का विचारलंस आता? कारण आता इथे आले ना तेव्हा इथल्या हवेत मला एकदम एक काहीतरी वेगळा वास आल्यासारखा वाटला. कसला ते कळे ना. इतकी वर्ष इथं आहोत का आपण? इथली हवा मी ओळखते ना. आताही वारं आलं आत तेव्हा इथल्याच नेहमीचा कडू आणि मिरमिरता वास होता तिला. चव होती तशीच, पण इथे पाऊल ठेवलं तेव्हाचा वास वेगळा होता. कोण आलं होतं? रुक्मिणीनं केसाचं बंधन सैल करत विचारलं. अगं हे काय अजून? तुम्ही आज जेवायला येणार नाही आहात हे मला ठाऊक आहे. तुम्हाला मी आज का ओळखते म्हणून इथेच आणायला सांगितले आहेत फळं आणि दूध. तिनं हळूहळू सगळा शृंगार उतरून केसातली फुलं काढली. मग डोळे मिटून पडलेला कृष्णाजवळ येत पुन्हा म्हणाली, सांगा ना, ती कोण होती? मी आले तेव्हा प्रतिहारी नव्हताच जागेवर. रागवावं म्हणून इकडे तिकडं पाहिलं, खाली तो कुणाला तरी वाट समजावून सांगत होता. मला फक्त पाठमोरी दिसली ती. वेशावरून काय करणार आहे? कोण होती? Radha, कृष्णानं उत्तर दिले. पुन्हा त्या दोन शब्दांचा स्पष्ट उच्चार करताना रुक्मिणीचा श्वास मध्येच अडकला. वीज झोंबावी तशी तिची अवस्था झाली. हातापायातलं जणू बळच गेलं. आधारासाठी हात धरावेत तसे हात हवेतच हलवून ती खाली बसली. कितीतरी वेळ लागला तिला पुन्हा गिरला धीर गोळा करायला. कृष्णाचे डोळे मिटलेले होते. आपल्या नवऱ्याकडे ती पाहत राहिली. हाच तो ज्याच्यावर वेड्यासारखं प्रेम केलं होतं. सगळी लाज, सगळी मर्यादा सोडून याला प्रेमपत्र पाठवलं होतं. हा आला आणि उचलून नेलं मला सर्वाच्या देखत रथात घालून. तेव्हा माझ्यासारखी भाग्यवान जगात दुसरी कोणीच नव्हती, नाही का? रथाची दोर खेचून धरणारा त्याचा सावळा सकंकण उजवा हात, त्या हाताचे ताणलेले स्नायू, तो तकतकीत ताटपणा, तो ढोल, मला याहून काहीच नको होतं आणखी. पण मागाहून कळलं की तसं वाटणं ही फक्त एक अवस्था होती आयुष्यातली. मला पुष्कळ काही हवं होतं ते नंतर कळलं. ती धुंदी असते. मी याला देखील माझ्यासारखा धुंदावलेला समजत होते. नंतर जाणवलं की नव्हता तो तसा. माझ्या समजुतीपलीकडे फार उरला हा माझा नवरा. तिच्या डोळ्यात एकदम पाणी जमून आलं. खूप मागचं आठवावं असं तिचा स्वभाव नव्हता खरं. खरं म्हणजे काही गोष्टी ती कधीच विसरू शकली नव्हती. तिला एक जुनी रात्र आठवली आणि त्या रात्री तिला प्रथम राधेविषयी कळलं होतं. त्यांच्या गाढ प्रणयाच्या रात्रीपैकीच ती एक सुरुवातीची रात्र होती. या कथेचा पुढील भाग ऐकू उद्याच्याला. धन्यवाद.